आमचा ऑलराऊंडर बॅट्समन राहुल साहेब, काय सांगशील त्यांना, काय सांगशील?
अरे नमस्कार नमस्कार. काय नाही भेंडी, ते काय कामाचे नाही, त्यांना काय येत पण नाही. हा, नुसतं येतात नाही.
केतन, गण्यादा आपला जुना प्लेअर आहे आणि तू न्यू प्लेअर आहेस.
ते आम्ही चौघ नील नाही आला, रोशन नाही आला, महेंद्र.
नील नीलदा, रोशन, महेंद्र, अजून कोण राहिलं? हे प्लास्टिकची ठेव, प्लास्टिकची बॅट.
का बोला.
Bye bye.
जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आलो आम्ही छत्रपती शिवाजी महाराज मैदान चुनाभट्टी येथे. आज आमच्या टीमचं आपली यारी क्रिकेट संघ मुंबई यांचं ओपनिंग आहे. ओपनिंग म्हणजे काय, तर आम्ही क्रिकेटवाले सर्व मैदानाची बॅट बॉल स्टंपची पूजा करून नवीन पर्वाला सुरुवात करतो. आज आमचं नवीन पर्वाची सुरुवात आहे. थोडासा पाऊस चालू आहे, थोडंसं लेट झालं, आमची पोरं लेट लेट आली, त्यामुळे लेट ओपनिंग चालू झालं आमचं. आणि थोडीशी अगोदर आता प्रॅक्टिस पण चालू केलेली आहे. आता पाऊस आहे त्यामुळे बरेचसे मैदान खाली झाले, आम्ही अजून खेळतो इथे. आणि आता इथून ओपनिंगला सुरुवात होईल, सर्व पोरं येतील आता आमचे दोघं. राजा यायचा आहे आमचा <clears throat> माजी कर्णधार, त्यामुळे थोडंसं जरा आम्ही थांबलेलो होतो. पाठीमागं आत्ता पाऊस बऱ्यापैकी चालू झाला आहे. सकाळी ऊन होतं पण आता पाऊस चालू झाला त्यामुळे मैदान पूर्ण खाली झाले, बरेचसे लोक निघून गेले. आणि आता आम्ही थोडं ओपनिंग करायला सुरुवात करणार आहेत. बरेचसे लोक दसऱ्याच्या दिवशी ओपनिंग करतात, पण प्रत्येकाच्या घरी दसऱ्याच्या दिवशी काही ना काही काम असतं, त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी ओपनिंग करायला भेटत नाही आम्हाला. त्यामुळे दुस नेक्स्ट संडे म्हणजे दसऱ्याच्या पुढचा संडे आम्ही घेतलेला आहे ओपनिंगसाठी. आणि आज आम्ही आता ओपनिंग करायला सुरुवात करणार आहोत थोड्या वेळात. खूप दिवसानंतर आता आम्ही मैदानात आलेलो आहे. आज आमच्या टीमचं ओपनिंग आहे, अजून चालू करायची आहे ओपनिंग. थोडीशी प्रॅक्टिस चालू केलेली आहे, बरीचशी पोरं यायचे आहेत, त्यामुळे अजून जरा आम्ही थांबलेलो आहे.
काय
टाळ्या.
गणेशाने आज ए गणेशाने आज दोन विकेट घेतलेले आहेत, त्यासाठी टाळ्या.
काळूबाईच्या नावानं
कुठला नाही दम नाही त्यात.
आता उरवता येऊ इकडे.
एवढा जोरात पडला की चपटवला त्याला.
अरे तो फेकून दे ना, आता बाजूला ठेव.
पाच उघडे पाच.
पाच उघडे ठेव, पाच.
गाण्याबद्दल मी बोलतो. गाण्याबद्दल काहीतरी मला विचार चांगला सांग.
हे प्लास्टिकची ठेव, प्लास्टिकची बॅग ठेव.
त्या दगडे टेकून लाव दादा. हा, मला एक एक ठेवू दे, एक ठेवू दे तिकडं.
हा, आण आण आण.
हे घ्या प्रसाद घ्या सगळ्यांनी.
विजणार तू.
अरे हे घे. किती जण
याला स्पोर्ट घेऊन. केतन, गण्यादा आपला जुना प्लेअर आहे आणि तू न्यू प्लेअर आहेस, काय सांगशील?
गाण्याचा एवढा चांगला प्लेअर आहे की आज त्यांनी दोन विकेट घेतले आणि तुला कसं वाटलं?
बरं वाटलं टीमसाठी केलं केल्याबद्दल मला खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला.
गण्यादा किती वर्ष खेळतोयस तू?
पाच सहा वर्षापासून, जास्त नाही.
वय किती आहे तुझं आता आणि रिटायर कधी घेणार आहे?
फोर्टी टू. गेल्या चार वर्षापासून बोलत आलोय, पण
टीम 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 पाठवत नाही, टीम पाठवत नाही.
तुला तुला काय विचारायचं गणिताला?
काय नाही, सहा बॉल सहा बॉल खेळतो आणि घरी जातो.
हा रा- हा आमचा रावल्या. रावल्या, काय बोलतोयस?
हा
पण तू सकाळी सात वाजता येणारा माणूस, अरे राणीच्या वाजले अकरा, कधी येतोस कधी?
सहा बॉल. हा भाई, मला ग्रुप वरती मेसेज टाकला, हे बोलते कधी दहा वाजता, तो बोलते कधी आठ वाजता.
आमची खजिनदार
आम्ही काय करणार?
खज खजिनदार की कप्तान आहे?
किसान
कॅप्टन कॅप्टन पण आहे.
खजिनदार खजिनदार नाही नाही खजिनदार.
आणि मग कप्तान कोण आहे?
तुला कसं वाटतंय?
अरे टीमला कप्तान आहे की नाही?
ऐक ऐक, तुला कसं वाटतंय आज गणिताने दोन विकेट घेतले ना आल्या आल्या?
भारी वाटलं, पण कॅच सोडला तिथे
ते पण आपल्या टीम मधला घेतले, दुसऱ्यांच्या घेतले ना काय?
कॅच घेतलं तिथं पीस काढला नाही.
हा कॅप्टन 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 जुने कॅप्टन.
राजा भाऊ, आमचा माजी कप्तान, ओपनर बॅट्समन,
हा, आणि सा- बाजूला साला
इथं फोटो फोटोग्राफी चालली इकडे.
तुझं काय रे मधी मधी? हा?
अरे सांगतंय
भावजा आणि हा यश यश कोचिंग कोचिंग वाला कोचिंग वाला
आणि य- यश आमचा इथं फोटोग्राफर.
कोचिंग.
कोचिंग वाला बघा. ए चला, ए चला, ए, माझ्या भावाने दोन
आज आम
हा, म्हणजे माझा वाटतं.
कॅच पकडल्या.
कुणी कुणी आय आयलो होय, हारा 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 पसरला, पण
माझ्या भावाने दोन
कॅच पकडली, पकडली पण अरे पसरला पण.
कॅच कॅच सोडला नाही त्यानं. आमचा ऑलराऊंडर बॅट्समन राहुल साहेब, काय बोलतो राहुल, कसं आज ब- बऱ्याच दिवसांनी मैदानात आलास?
अरे नमस्कार नमस्कार. हो, खूप चांगलं बरं वाटतंय.
नाही, गेल्या वर्षी मे रबर बॉल खेळत होतास काय तू? आहे ना?
नाही नाही, मी रबर बॉल नाही खेळलो अजून.
हां, मी पण नाही रबर बॉल खेळलो होतो.
या वर्षी, गेल्या वर्षी भेटलाच नाही चान्स खेळायला, भरपूर पाऊस असल्यामुळे.
हां, आणि मे मे महिन्यानंतर आता पहिल्यांदाच आलायस ना?
गावाला मे महिन्यानंतर पहिल्यांदा आलो, पहिल्यांदा.
हां, कसं वाटतंय मैदानात येऊन?
बरं वाटतं सगळ्यांशी मिळून भेटून, सगळ्या जरा जुन्या आठवणी ताज्या होते. काही काही नवीन प्लेअर पण आलेत.
तरी तरी आपले त्या चौघ जण आलेत, नि- नि- नीलदा, रोशन, महेंद्र, अजून कोण राहिलं?
हा, तरी आपली चौकात नील नाही आला, रोशन नाही आला, महेंद्र,
हे ते तिघ नाही आले वाटतं.
अजून तेच ठीक आहे आपल्या नाही आले तुम्ही.
हां, काय सांगशील त्यांना, काय सांगशील?
काय नाही भेंडी, ते काय कामाचे नाही. त्यांना काय येत पण नाही. हा, नुसतं येतात नाही, जातात नाही, खेळतात आणि तंबाखू सिगरेट पियाचं फक्त त्यांना माहिती आहे, बाकी काय नाही.
हा व्हिडिओ बघणार आहे ना ते.
बघू दे, बिंदास बघू दे, काही फरक पडत नाही म्हणा. हा, न- महेंद्रचं काय कामाचं नाही, त्याचा भाव तर यायचा, तो पण आता काय माहिती येत आहे का नाही.
काय मग? हा, अरे त्याला बी असा काही फोन केला होता, तो पण नाही आला.
हा हा, काय महेंद्रचं काय काम होतं, तो काम त्याला काम अशी पडलंय, काय समजा नाही म्हणा त्याचा काय व्हायचा काय नाही.
का? हम्म.
आला तर एक संडे येईल ना तर नाही तो पण नाही ना.
नाही, पुढच्या चार संडेला येणार नाही, बरोबर.
हो.
आयुष्यपत त्यानं बॉल बघ काय पकडला.
घालून गेला इकडे, ढेंग ढेंग घालून बॉल गेलाय तो.
चालेल, आपण त्यांना मेसेज देऊ, लवकरच येतील.
द्या द्या आपण.
तो त्याचा पाय फिरला बघ.
छातीवर पडलाय.
हा आमचा ओपनिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना.